नमस्कार मित्रांनो, Bamane Akki या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक असा एक खेळ घेतलाय आहे ना, फुग्यात पाणी भरलंय आणि डोळं झाकायचं मुलांचं आणि त्यांनी फोडून दाखवायचं. 3 नंबर काढणार आहे मित्रांनो, त्यांना बक्षीस देण्यात येणार आहे कुरकुरे. तर मुलं सगळी जमलेत मित्रांनो, बघा आहे का बघा, सगळी मुलं जमलेत. त्यांना आता डोळ्याला पट्टी बांधून आपण चालू करणार आहे खेळ मित्रांनो. चला दाखवतो तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, खेळ स्टार्ट झालेला आहे आपला. पहिल्यांदा कोण आहे? गुरु आहे काय तुझं नाव? काय नाव आहे? हा, 2 नंबर कोण आहे? आरो आहे का आराध्या?
आराध्या.
आराध्या 2 नंबर. 3 नंबर कोण आहे?
आलू.
आरू बाळ आहे काय? चला मित्रांनो, आता ही खेळ चालू झालाय फुगं फोडायचा. ए आराध्या, हात काढू नको, लावू नको, हे करू नको. या पुढे या समोर. चला मित्रांनो. चला मित्रांनो,
पहिल्यांदा फुगा फोडतोय त्याला बक्षीस.
हा, कोण पहिल्यांदा फुगा फोडतंय? कोण फोडतंय फुगा पहिल्यांदा? आराध्या, डोळं उघडू नको.
नाही रे, आराध्या, करायची नाही.
ते का हा, हात लावायचा नाही त्याला कपड्याला.
कोण पहिला फुगा फोडतोय त्याला
मित्रांनो. हा, कोण पण फोडा गिफ्ट, तो म्हणून तो नाही.
हा, मग
हा, फोडा फोडा लवकर. 1 2 3 चला.
2 3.
3 अरे वा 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 वा, 2 नंबर गुरुबाळ आलेला आहे मित्रांनो. आराध्या चिटिंग करते, त्यामुळे आराध्याला बक्षीस देण्यात येत नाही, तरी पण आराध्या तू बाहेर निघलेली आहे. गुरुबाळ 2 नंबर तू ना? 1 नंबर कोण?
मी.
आरोही. आराध्याचा नंबर लागणार मित्रांनो, तरी पण आराध्याला चान्स दिलेला आहे. अरे वा वा वा, आराध्याचा तिसरा नंबर आलाय, त्यामुळे आराध्याला फक्त कुरकुरे, ह्यांना पण कुरकुरे देण्यात येणार आहे मित्रांनो. चला चला मित्रांनो.
अजून कोण आहे?
नमस्कार मित्रांनो, आता एकच मुलगा राहिलेला आहे आता शिल्लक, तिघांचा चान्स झालाय. नाव काय राजा तुझं?
वीर.
पूर्ण नाव काय?
वीर सीताराम कुंभार.
किती वेळा आहे?
दुसरी.
चला मित्रांनो, दुसरीचा मुलगा आता एक चान्स राहिलाय त्याचा फक्त, आता त्याचा आपण काढूया व्हिडिओ. चला हा, ये आता, चल 1 मिनिट. तिकडे कुठं? चला मित्रांनो, फुगा गावन आहे तो हुडकायला लागलाय मित्रांनो. विराज हुडकायला लागलाय ती, त्याला गावन आहे.
गावला गावला.
अहो, एक तीन. अरे वा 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 वा, त्याला गावलेला आहे फुगा मित्रांनो, फोडलेला आहे मित्रांनो फुगा. वा विराज, फोडला आहे फुगा. चला मग टाळे वाजवा विराजसाठी. चला मित्रांनो, कसं वाटतंय मित्रांनो? सगळ्यांना चान्स मिळालेला आहे मित्रांनो, तरी त्यांना आता कुरकुरे देण्याचा कार्यक्रम घेणार आहे मित्रांनो. काय घ्यायचं का तुम्हाला? शिवला पण काय? शिव पण 5 रुपये नाही, कुरकुरेच बोध आहे मित्रांनो. चला मित्रांनो, दाखवतो मग.
चला मित्रांनो, हो का कुरकुरे आणलं. चला या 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 या.
मित्रांनो, असे कुरकुरे आणले. चला पोरांनो, चला रे, बसून घ्या आता एक एक वेळेनं.
चला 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 चला
ए थांबा, वळीनं बसायचं, चला वळीनं बसा. सगळ्यांना आता कुरकुरे द्यायचं आहे मित्रांनो. बक्षीस जिंकले की जे नाही जिंकले त्याला सुद्धा बक्षीस देणार आहे मित्रांनो, त्याचा काय वाद नाही. पण हे एक, दोन, तीन, चार, पाचही मुलं बक्षीस जिंकले. ही कोण आहे?
हे वीरा काय गुडम.
काय नाव आहे तुझं? पूर्ण नाव सांग.
गुरु सीताराम कुंभार.
हा, त्याला त्याला 2 नंबर आलता ना, त्याला दुसरा आलता मित्रांनो नंबर. थांबा, आता कोणा नंबर आहे? 1 नंबर.
तुझं नाव सांग.
माझा आलू आकार सामने शाना येवती, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
पूर्ण नाव सांगायची नाही, राहत्या घरात काय पूर्ण सांगायची गरज नाही. 3 नंबर कोण आलत?
अगं, तिथे एक राहिले.
हा बा, वळीन द्यायचा, वळीन द्यायचा आहे.
शिव राहिलाय, शिव.
शिव बसलाय, तर नंबर नव्हता तरी त्याला काय चान्स नाही.
जेवायला असल्यावाने.
जेवायला असल्या ताट घेऊन बसलाय शिव मित्रांनो.
धर शिव बाळा.
तरी पण शिवला द्यायचा मित्रांनो. लहान
तुझं नाव सांग, तुझं नाव काय आहे?
शिव.
पूर्ण नाव.
शिव.
शिव नाव आहे पूर्ण त्याचा, मग विषय संपवा आता मित्रांनो. आता कोण राहिलंय?
मी.
आराध्या. आणि कोण दुसरं कोण आहे अजून? वीर राहिलाय काय? हा, एक मिनिट बाळा, ह्यांना बक्षीस वाटप करू दे मला, नंतर तुला बोलतो. अगं फोड की लवकर, पोरं थांबले ते फुटं नाही काय तुला? मित्रांनो, हिला कुरकुरे फुटं नाही आणि मला सारखं मारते बघा मित्रांनो, कसं आहे बघा.
फुटलं की.
हा, फुटलं.
जरा तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
चला, लास्टी पोरानं पोरगी माझी. आता ही कोण आहे?
ए तुझं नाव सांग.
वीर सीताराम कुंभार.
हा, चालतंय. ओके मित्रांनो, सगळ्यांना बक्षीस दिलेलं आहे, कुरकुरे खायला आले चिली पिली. नमस्कार मित्रांनो, कंपनी चिली कंपनीला आपण वाटलेलं आहे कुरकुरे वगैरे, झालेला आहे कार्यक्रम. आपला व्हिडिओ कसा वाटतोय? चॅनलवर नवीन असेल तर
लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
चला मित्रांनो, लहान मुलं कशी बोलते त्या हिशोबाने तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा खेळ कसा वाटतोय. चालतंय मित्रांनो, बाय.
बाय.